नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकण नाऊ या कोकणमधल्या नंबर 1 न्यूज चॅनलच्या विशेष मुलाखतीमध्ये आपले स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती, विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही आलोय सावंतवाडी मतदारसंघामध्ये. सावंतवाडी मतदारसंघामध्ये दोन दिग्गज नेते एकमेकांच्या समोर उभे ठाकलेत, मात्र त्यांना आव्हान देण्यासाठी एक युवा 36 वर्षांचा युवा नेता आज रिंगणात उतरलाय अपक्ष म्हणून. त्यांच्याशी आज आपण चर्चा करूयात. विशाल परब यांचं स्वागत करूयात. आपलं स्वागत विशाल.
नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. सुरुवातीलाच एक प्रश्न की आपण भाजपच्या माध्यमातून काम करत होतात, भाजपच्या युवा फळीचं नेतृत्व करत होतात या संपूर्ण मतदारसंघामध्ये. आपल्याला तिकीट नाकारलं गेलं, आपल्याला विनंत्या सुद्धा झाल्या, वरिष्ठ पातळीवरनं आपल्याला माघार घेण्यास सांगण्यात आलं, मात्र आपण ठाम राहिलात. काय नेमकं यामागचं कारण आहे?
सर्वात मी नमस्कार करतोय संपूर्ण जनतेला आणि तमाम जनतेचा आशीर्वाद हा विशाल परब या छोट्याशा कमी वयातील एका उमेदवाराला लोकांचा लाभलेला प्रतिसाद. आज मला एवढंच सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून की या मतदारसंघातील प्रत्येक वाडीवाडीवर, प्रत्येक गावागावात, प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडे, टेम्पोवाला असू नये, भाजीपालावाला असू नये, मच्छी विक्रेता असू नये, फळवाला असू नये, गोरगरीब शेतकरी म्हणा, मायबाप जनता, प्रत्येकाचं एकच मत होतं, या मतदारसंघामध्ये बदल होण्याची काळाची गरज होती. या मतदारसंघामध्ये नवीन डेव्हलपमेंट होण्याची गरज होती. या मतदारसंघामध्ये मेडिकलच्या असंख्य प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. गोरगरीब जनतेला इथे एखादा शेतकरी किंवा एखादा गोरगरीब जनतेतील व्यक्ती ॲडमिट झाला तर त्याला परिस्थिती तब्येत बिघडली तर त्याला बांबुळीशिवाय पर्याय नाही. बांबुळी हे असं ठिकाण आहे की आमच्या या सावंतवाडी मतदारसंघाकडनं 1 तास लागतो आणि ज्यावेळी पेशंट इकडनं जेव्हा एकदम अडचणीत असतो आणि त्याची परिस्थिती घायाळ असते त्यावेळी तो बांबुळीला पोचेपर्यंत त्याचं केव्हा केव्हा देहांत पण झालेलं असतं. ही परिस्थिती आज एका कुटुंबाची नाही, असंख्य कुटुंबांची परिस्थिती. विशाल परब सारखा एक युवक त्यासाठी पुढे येतोय आणि त्यासाठी या संपूर्ण जनतेचा त्याला सपोर्ट होतोय. यासाठी मी नव्हे तर माझे संपूर्ण जनता जनार्दन या जनतेने मला सांगितलेलं आहे की या ठिकाणी विशाल परब आपण कोणतीही गोष्टीला घाबरू नका, आपण निर्भीडपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करा.
बरं, जनतेने आपल्याला विश्वास दिलाय की आपण नेतृत्व करू शकता आणि त्यासाठी तुम्ही तुमची अपक्ष उमेदवारी कायम ठेवलेली आहे.
हो,
तुम्ही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा तुम्ही स्वतः वैयक्तिक पातळीवरती अनेक महत्वाची कामं केली.
ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की अनेक रोजगार आपण निर्माण करून दिले, संधी या तरुणांना दिल्या इथल्या, अशी अनेक समाजोपयोगी कामं आपण केली.
हो.
येणाऱ्या काळामध्ये आपलं विजन काय असणार आहे? कारण गेली 10-12 वर्ष इथल्या मतदारसंघामध्ये जे आमदार होते त्यांच्याकडे मंत्रीपद सुद्धा होतं, त्याच्या दृष्टीनं काय नेमका विकास अजून बाकी राहिला असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी स्थानिक जे पूर्वीचे आमदार होते त्यांना मी नमस्कार आजही बोलतो, पूर्वीसुद्धा बोललोय. मी रिस्पेक्ट ठेवणारा व्यक्ती आहे. मी माझ्या आयुष्यात कोणाला वाईट बोललो नाही, बोलणार सुद्धा नाही. परंतु मी विशाल प्रभाकर परब एक तरुण 35 वर्षाचा काय करू शकतो? माझं नाणं किती खणखणीत आहे, मी माझा अभ्यास काय आहे, मी माझ्या जनतेला काय देऊ शकतो, माझ्या जनतेसाठी माझं प्राण कसा देऊ शकतो, हे मी जनतेला समजावून सांगतोय. या मतदारसंघातील परिस्थिती सर्वसामान्य जनतेने आमच्या वरिष्ठांकडे दिलेली होती. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यातनं प्रत्येक व्यक्तीने, पदाधिकाऱ्याने सांगितलं होतं की या ठिकाणी एक नवीन चेहरा आणण्याची गरज आहे. परंतु पक्षश्रेष्ठींकडे शेवट त्यांचा बिचाऱ्यांचा नाईलाज झाला. परिस्थिती त्यांची मी समजू शकतो, परंतु त्यांना त्रास होईल असं मी कोणतीही गोष्ट केली नाही. आजपर्यंत त्यांना त्रास दिला नाही आणि पुढे सुद्धा मी त्रास देणार नाही. परंतु गोरगरीब जनतेसाठी हा मला निर्णय घ्यावा लागला.
जसं तुम्ही म्हणताय की वरिष्ठांना किंवा पक्षाला कोणतीही तसदी दिलेली नाही, त्रास दिलेला नाही, समजा निवडून आलात, आमदार झालात, तर मग पुन्हा भाजपमध्ये जाल की कसं?
त्याबद्दल धन्यवाद. आपण पत्रकार बंधूंचा मला सर्व हाच प्रश्न असतो की विशाल परब आपण निवडून आल्यानंतर कुठे जाणार? म्हणजे कॉन्फिडन्स लेवल जी असते ती प्रत्येक व्यक्तीला आज तळागाळातील एखादा छोटा टेम्पोवाला, ट्रॅव्हलवाला, एखादा ड्रायव्हर जरी विचारला तर तो म्हणतोय की विशाल परब आपण 23 तारीखला निवडून आल्यानंतर तुम्ही कुठे जाणार? एकदम सुंदर प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, जनता जनार्दन जे काय ठरवेल ते 23 तारीखला सकाळी 11 वाजता जनता जनार्दन ठरवेल. जनता जे बोलेल. आज माझ्या व्यासपीठावर कोण आहे? मी एक नॉर्मल व्यक्ती आहे. आज 35-36 वर्षाचा मी एक तरुण मुलगा आहे. माझ्या व्यासपीठावर कोणी महान नेते नाही आहेत, माझा स्टार प्रचारक कोणी नाही आहे. मीच राजा, मीच पेटी वाजवतो, मीच तबला वाजवतो, मीच तलवार घेतो, मीच लढाई करतो, मी सर्व करतो. हा म्हणजे एक कलमी कार्यक्रम विशाल परब करत आहे. माझे स्टार प्रचारक कोण असेल तर सर्वसामान्य जनता, शेतकरी आणि गोरगरीब जनता. आज मला एकच म्हणायचं वाटतंय की या गोरगरीब जनतेच्या विश्वासावरतीच हे संपूर्ण चरित्र आणि संपूर्ण परिस्थिती चालू आहे.
जेवढं तुम्ही म्हणताय की तुमचं वयवर्ष 35 आहे, आपल्या समोरचे दोन्ही उमेदवार असेल की ज्यांचा राजकारणातला अनुभव सुमारे 35 वर्षांचा असेल, त्यामुळे या दोघांना टक्कर देताना काय नेमकी रणनीती तुम्ही ठरवली आहे?
मला एवढंच वाटतं की समोरचे नेते खूप महान आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की माझं जेवढं आयुष्य आहे त्या आयुष्या एवढा त्यांचा अनुभव आहे. परंतु केव्हा तरी भाकरी करपते, ती भाकरी पलटली पाहिजे. जनता जनार्दन काय म्हणते, नवीन चेहऱ्याला आपण वेळ दिला पाहिजे. नवीन चेहरे महाराष्ट्राच्या विधानभवनात गेले पाहिजे. परत परत तेच नेते पाहून पाहून लोकंसुद्धा थोडीशी बेजार झालेली आहेत. चेहरा बदलणं काळाची गरज आहे. मला असं वाटतंय की आमचे वरिष्ठ नेते जे आहेत आमच्या अपोजमध्ये, या नेत्यांना आज कोणतंही पद मोठं मिळू शकतं, पण विशाल परब एक छोटासा कार्यकर्ता, एका शेतकऱ्याचा, एका हमालाचा मुलगा आहे. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. या माझे वडील स्वतः हमाली करून पैसे कमवत होते, घाम गाळत होते. मी शेतकरी घराण्यातनं आलेलो एक मुलगा आहे. तर माझ्याकडे काय घराणेशाही नाही आहे. माझे वडील आमदार नव्हते, खासदार नव्हते किंवा वडिलोपार्जित आमचं मोठं असं काय हव्यास नव्हता, परंतु गोरगरीब जनतेसाठी काहीतरी करावं या एका दृष्टीनेच मी राजकारणामध्ये सुरुवात केलेली आहे.
अपक्ष म्हणून लढताय तुम्ही आणि पक्षाचं कार्यकर्ता म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, तर पक्षाचं नाव किंवा पक्षाची ताकद मागे असणं आणि अपक्ष म्हणून जनतेसमोर जाणं यामधली आव्हानं तुम्हाला काय जाणवतात?
काहीच आव्हान मला वाटत नाही आहे. आज मी ज्यावेळी मतदारसंघामध्ये फिरतोय तर मला संपूर्ण गोरगरीब जनतेचा जो प्रतिसाद आहे, सर्व पक्षांमधनं मला प्रतिसाद मिळतोय. सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते मला प्रेमाने सांगतायत की आपण जो लढाई लढताय या लढाईला आमचा सर्वांचा आशीर्वाद आहे. तुमची लढाई अशीच चालू राहून दे. 23 तारीखला सकाळी गुलाल हा विशाल परब यांचा कार्यकर्ता, विशाल परब यांना मानणारा शेतकरी, विशाल परब यांना मानणारा व्यापारी, विशाल परब यांना मानणारा प्रत्येक व्यक्ती हा त्यावेळी विजयी महोत्सव साजरा करणार.
खरंय. जर तुम्ही म्हणताय भाकरी करपली असेल तर ती भाकरी फिरवावी लागते, नवीन चेहऱ्याला संधी द्यावी लागते. समजा तुम्हाला संधी मिळणार असेल, जनतेच्या मनात असेल तुम्हाला संधी द्यायची, तर आपण जनतेला काय वचनं देताय?
नक्कीच मी जनतेला माझा वचननामा मी तयार केलेला आहे. माझं चिन्ह गॅस शेगडी आहे. ही गॅस शेगडी म्हणजे अन्नपूर्ण, म्हणजे आपण अन्न जे तयार करतो सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत महिला वर्गांच्या हातीमध्ये जी शेगडी असते, हे आमचं चिन्ह आहे. हे चिन्ह परमेश्वराचं एक प्रतीक म्हणूनच मानलं जातं. माझे जे काय वचननामा आहे तो वचननामा मी अशा स्वरूपामध्ये तयार केला आहे की मी क्रीडा क्षेत्रामध्ये मुलांसाठी काय करू शकतो. माझ्या Sindhudurg च्या आणि सावंतवाडी मतदारसंघाच्या बाजूला लागून गोवा मतदारसंघ आहे. गोवा डेव्हलप झाले, मग आम्ही का होत नाही डेव्हलप? मग क्रीडा क्षेत्रामध्ये फुटबॉलचे ग्राउंड जर गोव्यामध्ये 100-100 मीटरवरती आहेत तर माझ्या मतदारसंघामध्ये क्रिकेटची स्टेडियम का नाही आहे? आज Sindhudurg मध्ये सचिन तेंडुलकर म्हणा, गावस्कर म्हणा, चांगले चांगले खेळाडू, त्याचप्रमाणे चांगले फिल्म स्टार मंडळी कोकणात तयार होतात. मग एक विशाल परबसारखा तरुण या ठिकाणी आमदार का होऊ शकत नाही? या ठिकाणी बेरोजगारी आहे, बेकारी आहे. ही बेकारी दूर करण्यासाठी मला काहीतरी माझ्या डोक्यामध्ये व्हिजन आहे. हे व्हिजन लोकांपर्यंत जाणं काळाची गरज आहे. आज या ठिकाणी मी माझा वचननामा एवढा सादर करण्यात आला माझा की त्या वचननाम्यामध्ये जे मला जमणार तेच मी लोकांना सांगितलंय.
उगाचच कोणतीही गोष्ट मी सांगितली नाही, परंतु माझ्या आयुष्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्याला हॉस्पिटलला जायचं म्हटलं तरी परिस्थिती गंभीर असते. त्यामुळे चांगल्या प्रकारचे हॉस्पिटल इथे तयार करणं, या बेकारी दूर करणं, क्रीडा क्षेत्रात काही चांगल्या गोष्टी करणं, सांस्कृतिक गोष्टी करणं, अनेक शेतकऱ्यांसाठी चांगले स्कीम आणून देणं, या महत्त्वाच्या मूलभूत गोष्टी मी या मतदारसंघामध्ये आणण्याचा ध्यास घेतलेला आहे.
खरंय, अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की गोव्यासारखं राज्य आपल्या मतदारसंघाला लागू नये आणि तिथे इतकी पर्यटन वाढ झालेली आहे, पर्यटनावरती त्यांचं अर्थकारण त्या राज्याचं चालतं. आपल्या मतदारसंघामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने तुमच्या डोक्यात काय संकल्पना आहेत?
पर्यटन म्हटल्यानंतर मी स्वतः वेंगुर्ल्यापासून दोडामार्गपासून सावंतवाडी मतदारसंघाचा कमीत कमी 25-30 किलोमीटरचा पॅच जो आहे तो गोव्याला लागून आहे. आता गोव्याच्या पाय ठेवला की तिकडे गोवा, पाय ठेवला की इकडे महाराष्ट्र, तिकडे पाय ठेवला की सगळे दर वाढतात, इकडे ठेवला की कमी होतात. ह्या गोष्टीला कोण जबाबदार आहे? मी जर टीका टिप्पणी बोललो तर ते वाईट दिसेल, परंतु कोणतरी जबाबदार आहे या गोष्टीला. माझं असं म्हणणं आहे की गोवाच्या धर्तीवरती प्रति गोवा तयार करण्याचा ध्यास विशाल परब यांनी पुढील 25 वर्ष 50 वर्ष कोकण कसं असेल, दुबईचं व्हिजन काय आहे, दुबईवरती वाळूवरती तिकडच्या राजाने जे साम्राज्य बनवलं, अख्ख्या जगाचं लक्ष त्या दुबईवरती आहे. मग मला एक सांगा, इथे पाणी आहे, नदी आहे, नाले आहे, सर्व प्रकारचे सगळ्या गोष्टी आहेत. थंड हवामानाचा प्रदेश आमच्याकडे आहे, आंबोली, वाळू आहे, समुद्र आहे, रिव्हर आहे, प्रत्येक गोष्ट आमच्याकडे आहे. परमेश्वराने आमच्या या कोकणाला खूप कॅलिफोर्निया बनवण्यासाठी एक तयार केलेले वरदान आहे, पण त्याची मानसिकता करण्यासाठी नेतृत्व पाहिजे. हे नेतृत्व लोक तयार करत आहेत.
बरोबर. कोकणामध्ये अनेक कलाकार तयार होतात, कोकणामध्ये नाट्यरसिक आहेत, सिनेरसिक आहेत, त्यांच्यासाठी काही तुमच्या डोक्यात संकल्पना आहे का, एखादं नाट्यगृह व्हावं असं?
बरोबर, नक्कीच. मी आमच्या संस्कृतीला आज नाटक म्हटल्यानंतर दिल्लीमध्ये, दुबईमध्ये पण पाहिलं जातं. नाटक कला इथे आमची धनगर समाजाची कला, एक कोकणी कला, कोकणी कलावंतांची कला ही जगाला दाखवण्यासाठी मी एक वेगळ्या आगळं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सांस्कृतिक कार्यक्रम या कोकणामध्ये खूप सुंदर मोठ्या प्रमाणावर होतील. जे मुंबईच्या स्तरावर होत आहेत, दिल्लीच्या स्तरावर होत आहेत, ते कार्यक्रम आमच्या कोकणामध्ये होतील. आम्हाला या सावंतवाडी मतदारसंघाला लागून मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट बनले आहे. सन्माननीय पूर्वीचे कैलासवासी पर्रीकर साहेबांना मी धन्यवाद देतोय, कारण त्यांच्या खूप ताकदीने त्यांनी जे कार्य केलं त्यामुळे आज sindhudurg जिल्ह्याला आणि सावंतवाडी मतदारसंघाला त्याची व्हॅल्यू समजायला सुरुवात झाली.
बरोबर. तुम्ही याआधी खूप रोजगार मेळावे घेतलेत, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्यात. भविष्यामध्ये तुमचं काय वचन असेल तरुणांना, इथे इंडस्ट्री येईल का, त्यांना नवीन रोजगार मिळेल का?
माझं स्वप्न एकच आहे, माझे तरुण 50,000 तरुण या मतदारसंघातनं बाहेर शिफ्ट झालेले आहेत sindhudurg जिल्ह्यातनं. विशेष करून सावंतवाडी मतदारसंघातील जे तरुण बाहेर गेले त्यांना मी आवाहन करतोय, मुलांनो थांबा, आजपासनं थोड्याच वर्षात, म्हणजे एक वर्षात किंवा 1.5 वर्षात या मतदारसंघात थोड्याच दिवसात चांगले उद्योग आणण्याची क्षमता माझ्यात आहे. एकाच दिवसामध्ये 8,500 मुलांना रोजगार द्यायची क्षमता मी माझ्यामध्ये होती आणि मी ते करून दाखवलं. 120 कंपन्या एकाच दिवशी 8,500 मुलांना मी नोकऱ्या लावल्या. परंतु या नोकऱ्या लावल्यानंतर ही मुलं बाहेर गेली. बाहेर का जातात? तर आज आपल्याकडे बिझनेस नाही या परिसरात. आपल्याकडे रॉ मटेरियल आहे, पण मानसिकता पर्यटक बिझनेसमॅन यायला घाबरतात. आता का घाबरतात ते तुम्हाला माहिती आहे. परंतु मी एकच सांगतो की ज्या दिवशी विशाल परब या मतदारसंघाचा आमदार होणार त्या दिवशीपासनं आमचे तरुण बेरोजगार मुलं ही गावामध्येच, गावापासनं 10 किलोमीटरच्या अंतरामध्येच व्यवसाय करतील.
बरोबर. कोकणचं इलेक्शन किंवा निवडणूक म्हणली की एक राडा संस्कृती होती. या वर्षी तसं काही फारसं दिसत नाही या संपूर्ण मतदारसंघात कुठल्याच, म्हणजे कणकवली असेल किंवा kudal असेल, इकडे फार असं दिसत नाहीये. काय नेमकी संस्कृती बदलतीये, राडा संस्कृती कोकणातली?
सर्वप्रथम मी या संस्कृतीच्या विरोधात आहे. मला हे संस्कृतीमध्ये एवढंच सांगावंसं वाटतंय की आज महात्मा गांधींनी एकच सांगितलेलं आहे, शांतता जिथे आहे तिथे श्रीमंती नांदते, शांतता जिथे आहे समृद्धी नांदते, शांतता आहे तिथे विकास होतो आणि शांतता आहे तिथे मतदारसंघ डेव्हलप होतो. हा मतदारसंघ डेव्हलप करण्याचा ध्यास माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याने घेतला आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कोणताही वाद केला नाही, वाद करणार नाही आणि समोरच्याने केला तर त्यांना नमस्कार करणार. शांत स्वभाव आणि शांत संयमी राहिल्यानंतर अनेक गोष्टी मिळत आहेत, हे परमेश्वराने मला शिकवले आहे. जनता जनार्दन सावंतवाडी मतदारसंघाचा इतिहास आहे. या मतदारसंघात जितके आमदार होऊन गेले तेवढे शांत स्वभावाचे होते. मला एकच सांगावंसं वाटतंय की या मतदारसंघामधील परिस्थिती शांततेमुळे विशाल परब आमदार होते.
गुड. आपण रवींद्र चव्हाण साहेबांचे खंदे कार्यकर्ते मानले जातात, समर्थक मानले जातात. आपण अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती?
ते माझे आदरणीय आहेत. मी त्यांच्यावरती कोणतेही कमेंट्स देत नाही, कारण मी कोणत्याही शब्द जर बोललो तर त्याचा इफेक्ट त्यांना त्रास होतो किंवा चुकीचं होतं. कारण ते माझे नेते आहेत, मनामध्ये हृदयामध्ये नेतेच राहतील. व कागदावरती काही असेल पण ज्यांच्याबद्दल माझा आदर आहे तो आयुष्यभर आदरच राहणार आहे.
ठीक. थोडक्यात आपण असं म्हणताय की आपण आत्ता काही प्रतिक्रिया व्यक्त करणार नाही. 23 तारखेला निकालानंतर आपल्याला हे चित्र स्पष्ट होईल की नेमकं काय घडलं या मतदारसंघामध्ये. महायुतीकडनं जे उमेदवार दिले गेलेत त्या उमेदवारांचं एकूण कार्य पाहता आत्तापर्यंत त्यांना खूप संधी होती विकासाची, कुठे नेमकं चुकलं असं आपल्याला वाटतं?
मला एकच सांगावंसं वाटतं आपल्या या चॅनलच्या माध्यमातून की एखादा आमदार 10 वर्ष 15 वर्ष जर होत असेल तर त्या आमदाराला लोकांपर्यंत जायची गरजच नाही. मी माझ्या वचननाम्यात एक शब्द दिलेला आहे, मी आमदार झाल्यानंतर पुढच्या 5 वर्षांनी मी मतं मागायला येणार नाही. मतदार राजा म्हणेल की हाच माणूस आम्हाला आमदार पुन्हा पाहिजे. माझं स्वप्न होतं, हे स्वप्न मतदार राजाला त्याचे विचार, त्याचं जे कार्य असेल ते पूर्ण करून द्यायचं आहे. मग पुन्हा पुन्हा निवडून यायचं आणि लोकांसमोर जायचं आणि पुन्हा आपण गुलाबाचं फूल द्यायचं आणि सांगायचं मला मत घाल, हे कदापिही आपलं जनता जनता केव्हा मान्यच करणार नाही.
या निवडणुकीमध्ये किंवा या मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये अनेक प्रलोभनं मतदारांना दाखवली जातील, त्यावरती आपण काय आवाहन कराल मतदारांना?
बघा, गोरगरीब जनता खूप हुशार आहे. प्रलोभनं कितीही दाखवा, लोक काय म्हणतायत, तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष जर निवडून येत असाल तर तुम्ही या मतदारसंघामध्ये आजपर्यंत तुम्हाला मतं मागायचा पुन्हा येऊन अधिकारच नाही आहे. आज विशाल परब सारखा एक तरुण मुलगा जर पुढे येत असेल आणि विशाल परब समजा 5 वर्षांनी चुकला तर विशाल परबचा कान पकडण्याची क्षमता प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. पण दुसरा आज समजा दुसऱ्या व्यक्ती जर चुकून आले, येऊ शकत नाहीत, तर त्यांचा कान पकडण्याची क्षमता कोणाची नसणार. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 10-10 PA लागतात. आज थेट कार्यकर्ता तो विशाल परब हे संपूर्ण जगाला माहिती झालं आहे की प्रत्येक कार्यकर्ता विशाल परब यांना, गोरगरीब जनता विशाल परब यांना, मायमाऊली विशाल परब यांना डायरेक्ट जॉईन झालेली आहे.
आपल्या प्रचाराचा जोर नेमका कशावर आहे? Social media, one to one लोकांच्या भेटीगाठी,
सोशल मीडिया हे चालूच राहत आहे, पण सोशल मीडियापेक्षा माझे कोपऱ्यात जे भात कापणारे जे शेतकरी आहेत हेच माझं मीडियाचं साधन आहे.
त्यांच्या थ्रूच तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार.
बरोबर, एकदम बरोबर.
बरोबर आहे. या सगळ्या मतदारसंघाचा विचार केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की बऱ्याचशा गोष्टी ज्या पर्यटन वाढीसाठी आवश्यक आहेत त्या झालेल्या नाही आहेत. काही 5 स्टार हॉटेल सुद्धा इथे येऊ घातली आहेत. त्या दृष्टीने तुम्ही रोजगाराच्या संधी म्हणून कसं बघता त्याकडे?
माझं व्हिजन आणि माझं स्वप्न खूप मोठं आहे. 1 तासाने, 2 तासाने आणि 6 तासाने माझं हे कार्य बोलू शकत नाही, परंतु मी एकच सांगतो एका वाक्यात, या मतदारसंघामध्ये पुढील 5 वर्षामध्ये विशाल परब यांचं जे व्हिजन आहे ते दुबईच्या राजाने जे व्हिजन बनवलं त्या व्हिजनाच्या पटीने तशा पद्धतीने असेल.
थोडक्यात तुम्ही लार्जर दॅन लाईफ या मतदारसंघाचा विचार करताय आणि तशा पद्धतीनं नागरिकांना किंवा मतदारांना आवाहन करताय की जर मी आमदार झालो तर त्या पद्धतीनं मी तुम्हाला हा सावंतवाडी मतदारसंघ बनवून टाकेन. तुमच्या या संपूर्ण प्रवासाला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला या पुढच्या काळातही जनतेचं असं सहकार्य लाभत राहील अशी आशा व्यक्त करतो. आज या सगळ्या प्रचाराच्या धावपळीत तुम्ही वेळ काढलात कोकण नाऊसाठी, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
या विशेष मुलाखतीमध्ये इथेच थांबणार आहोत. मात्र कोकण नाऊला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.